jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वाळू तस्करांनी चांगला धुमाकूळ घातला आहे. एका मागून एक कारवाई करूनही अवैध वाळू उपसा बंद होत नसल्याचे चित्र आहे. सोमवारी चार मार्च रोजी रात्री दहाच्या सुमारास पुन्हा एकदा सायखिंडी फाटा येथे अवैध वाळू उपसा करणारा ट्रॅक्टर पकडला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब शिरसाट यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक व मालक विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जामखेड येथे गोळीबार करणाऱ्या सराईत आरोपीला त्याच्या एका साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखेने पोलिसांनी अटक केली आहे. एका आरोपीला विचवरणा नदीवरील काटवनातून अटक केली तर दुसऱ्याला जामखेड येथून पोलिसांनी अटक केली. गुन्ह्यात वापरलेली गावठी पिस्तूल व गुन्ह्यात वापरलेली कार ताब्यात घेण्यात आली आहे. अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे, कुणाल जया पवार अशी आरोपीची नावं आहेत. श्रीरामपूर राहुरी मतदारसंघातील वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून सुरळीत केल्या प्रयत्नांना यश आले आहे. काही विजेचे प्रश्न सुटले असून उर्वरित प्रश्न सुटण्याच्या मार्गावर असल्याची माहिती आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. लहू कानडे श्रीरामपूर तालुक्यातील अति उच्चदाब उपकेंद्र नसल्याने बाभळेश्वर नेवासे येथून मतदारसंघात वीज पुरवठा होतो. कमी दाबाने वीज पुरवठा असल्याची तक्रार सर्व ग्राहकांच्या होत्या. आदिवासी भागातील शंभर गावांना भारत संचार निगम लिमिटेडची रेंज मिळणार आहे. या भागात अडतीस मोबाईल टॉवर उभारण्यात आले आहेत. काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच या गावात मोबाईलची रिंग वाजणार आहे. त्यामुळे या आदिवासी भाग मुख्य प्रवाहात येणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायत वैयक्तिक घरांना लँडलाईन कनेक्शन देखील देण्यात येणार आहे. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान गावठाण हद्दीतील सरकारी जागा हडपण्यास ग्रामपालक सदस्य सरसावल्याचे अतिक्रमणाच्या रस्सी खेचणीवरून सदस्यांमध्ये मोठा राडा झाला आहे. भिडाभिडीत एक सदस्य जखमी झाल्याची मोठी खळबळ उडाली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ ती छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. कर्जत तालुक्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बचत गटातील महिलांना सक्षमीकरणासाठी कर्ज व साहित्य वाटपाचे वितरण खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. दरवर्षी जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून अनेक आश्वासने दिली जातात, पण महिला सक्षमीकरणासाठी कोणतेही काम झाले नव्हते. मात्र यावेळी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन अंतर्गत महिलांना चाळीस कोटी रुपयांचा निधी देऊन महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. जोपर्यंत महायुती सरकार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील तोपर्यंत जिल्ह्यातील महिला बचत गटांना कुठल्याही निधींची कमतरता पडणार नाही, अशी ग्वाही खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे.
कोपरगाव तालुक्यातील मढी येथील शीतल संजय भागवत हिची सरळ सेवा परीक्षेतून महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात अभियंता पदावर निवड झाली आहे. त्याबद्दल सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या हस्ते तिचा गौरव करण्यात आला. या छोटेखानी कार्यक्रमात कारखान्याचे संचालक बाबासाहेब वक्ते, आप्पासाहेब दवंगे, विलास माळी, रमेश आभाळे, माजी संचालक राजेंद्र भाकरे, शीतल भागवत हिचे वडील संजय रखमाजी भागवत, अंबादास देवकर, बाजीराव मांजरे, रामनाथ आभाळे आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील महाका येथील जुन्या भांडणाचा राग मनात धरून महिलेशी असभ्य वर्तन केल्याप्रकरणी महाका येथील तिघांविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आपल्या माहेरी आली असता आरोपींनी मागील जुन्या भांडणाचे कारण पुढे करत फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. सोनई पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीवरून आरोपी निलेश लोंढे, अलका लोंढे, शीतल लोंढे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक एस आर तुपे हे करत आहेत. शिक्षणामुळे महिलांनी मोठी प्रगती साधली आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला यशस्वीपणे काम करत असून कुटुंबाच्या व देशाच्या समाजाच्या प्रगतीसाठी महिलांचे मोठे स्थान असून महिलांचा सन्मान झालाच पाहिजे असे प्रतिपादन डॉक्टर जयश्री थोरात यांनी केलं आहे. पिंपळगाव कोझिरा येथे महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान व संत रघुनाथ बाबा महिला ग्राम संघाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, पंचायत समिती सदस्य विष्णुपंत रहाटळ, गटविकास अधिकारी अनिल नागणे उपस्थित होते. श्रीगोंदा येथील जिल्हा व सत्र न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे नियोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीच्या सुरुवातीला नोव्हेंबर दोन हजार तेवीस तसेच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल मोटर अपघात प्रकरण निकाली काढण्यात येऊन तडजोड झालेल्या तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या नुकसान भरपाईचा धनादेश वितरित करण्यात येऊन लोक अदालत सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.